व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कोकण दौरा म्हणायचा की कोल्हापूर दौरा म्हणायचा माहिती नाही आहे. कोल्हापूर झालं आहे, पारगावला आलं आहे मैत्रिणीकडून, तिथून आम्ही पावनखिंडीसाठी चाललो आहे. तर इथं फोटो सेशन चालू आहे. इथं काहीतरी चांगला स्पॉट आहे. बरेच जण इथं थांबा लागलेत, का आहे मला नाही माहिती, कुठला हा एरिया आहे. आणि हे बघा असं मस्त वातावरण आहे. कुठला एरिया आहे काय माहिती नाही. पावनखिंडीला चाललो आहे आम्ही पारगाववरून. बाबा बाबा बाबा, पावनखिंडीच्या जवळचाच एरिया असं सर सांगतात. अचानक ठरले, वातावरण मस्त आहे, पाऊस आला तर मला नाही माहिती. जेवण बिवण बनवून घेतलोय. हे बघा तिकडे फोटो सेशन चालले. सुना आहे, छोटी आहे, श्रद्धा आहे, काशीनाथ आहे. आणि ए आमचे फोटो काढा. ॲक्च्युली पावनखिंडच्या जवळपास आहे, इथून पंधरा मिनिट पावनखिंड आहे. एक गाडी थांबलेली म्हणून सगळे थांबा लागलेत. नेमकं हे फोटोसाठी आहे की का आहे, इथं का लोक थांबतात काहीच माहिती नाही. एक गाडी थांबली, त्याच्या पाठोपाठ सात आठ गाड्या थांबल्यात. पण वातावरण खूप छान आहे, खूप म्हणजे खूप छान आहे. हे असं कंटिन्यू फिरणं चालू आहे. आलो तेव्हापासून बोईसर, पुणा, कोल्हापूर, अजून आहे दोन तीन ठिकाण. खास फिरणंपेक्षा भेटायला आलो, त्यासोबत मस्त एन्जॉय करत सगळा परिसर पाहतोय. आलं की दिवसभरचा प्रवास करून दुसऱ्या दिवशी नको वाटतंय, मग परत जबरदस्तीने उठायचं. चला आलं तर इकडं बघूया. ए चला लवकर. नाही पंधरा मिनिटावरती पावनखिंडीचा, म्हणजे पंधरा मिनिट लागेल पावनखिंडीला जायला असं सांगतात. बघू काय वाटतं. फॅमिलीसोबत आहेत हे सगळं. पापड काढून देऊ त्यांना तोपर्यंत, कारण हे तर हे काहीच नाही आहे ग बसायला जेवणासाठी इथं.
पापड काढाय नाही तर शेंगदाणा खाऊ दे चांगलं भाजलेलं भाजलेलं चांगलं.
शेंगदाणे हे पण आहे की, शेव पी आहे की, पापड शेंगदाणे शेव देऊ. खायला मी बरंच काय काय घेतलंय, कारण इकडं काय भेटत नाही असं. हा कोल्हापूरच्या नंतर रत्नागिरीला जाणारा रस्ता आहे. हे बघा वातावरण. रत्नागिरीला कुठला जातोय? ए मला रत्नागिरी बोलास मगाशी. हा विशालगड. मग विशालगडवरूनच पावनखिंडीला जाते ते का लोक? ओके, पुढे असं आहे. घरातून उडदाचे तांदळाचे पापड बाहेर तोडून आणलोय, कारण इकडं काय भेटतंय का नाही माहिती नाही आहे आम्हाला. पण पावनखिंड पिक्चर जेव्हापासून हे झालं तेव्हापासून हा ठिकाण जास्त प्रसिद्ध झाला आहे.
एकदम हे करतोय तिथे आज काय म्हणजे प्रेशर
असं वातावरण आहे, भरपूर झाडी आहे, घनदाट जंगल असल्यासारखं इकडून.
असलं असलं तर म्हणजे जंगलच आहे.
ए ते काहीतरी बायका विकायला बसले होते बघ तिथं, करवंद पुढे दिसला.
करवंद करवंद असतात.
मस्त वातावरण आहे. पावसाळ्यात काय खरं नाही, पावसाळ्यात यायला पाहिजे, पण ज्यांना ज्यांना जमते त्यांना. चला पैसे वसूल. <laughs> लवने सांगितलं म्हणून हे डोक्यात आलं. या बाजूला हां, खूप हे रे. आता ह्या रोडला आलोय तर करवंद आहेत.
हा, जांभळ ते
नाही ग, करवंद इथं चिकट येते ग, बघ बरं.
सकाळी काढलेत ना त्यामुळे ठीक आहे.
हम्म, कसं?
गोड आहेत ना? अजून गोड झाले.
हम्म, दुसरं काय आहे?
वीस. हा हा घ्या.
तू ए तू इकडे दाखव, तुझ्याकडे काय छोटी आहे?
जांभळ्यात आणि तिच्याकडे करवंद.
थांब इकडे
पा हे घ्या पान. पाण्यावाला घ्या.
थांबा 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 थांबा.
पानातलं घे की. पानातलं हे पेपर मध्ये.
तुम्ही कोण कोण रोज विकता इकडे? जरा लांब जावा,
आता सगळे आले. हा रोज.
लांब लांब लांब.
घ्या ना ताई.
ए जरा थांबा, जरा सगळे थांबा, जरा थांबा, आम्ही सगळ्यांकडून घेतो. मागे सरका सरका मागे, असं रोडवर उभे राहू नका, सगळ्यांकडून घेतो, जरा थांबा. हे तुझ्याकडचे करवंद, हे तुझा करवंद, जरा थांब.
जांभळे. जांभळं.
तुझ्याकडे काय? जरा मागे सरका. हे आम्ही इथं थांबलोय, हे सगळे मुलं यायला लागलेत. कोणाकडून घ्यायचं? एक दोन तीन चार पाच, तुझ्याकडून घ्यायचं, सगळ्यांकडूनच घ्यायचं. सगळे बहीण भाऊ आहेत सगळे तुम्ही. हां, असं कसं? कुठं राहतो तुम्ही? कुठं आलं बालेवाडी? हां, आणि शाळेला कुठं?
आता पुढे लागेल ना शाळा.
शाळेत जातो नाही, सुट्टीमध्ये विकता. कोण शेत जातं? ह्या ह्या रानातून आणतो सगळं काढून. हां, सगळ्या मुलांकडून आम्ही खाऊ घेतलं, जितका आम्ही खाऊ शक शकतो तितका, आणि त्यांना वेगळे असे पैसे दिले की तुम्हाला काय घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. कारण ते रानमेवा जो होता तो तेव्हाच्या तेव्हा खाल्लं तरच तो चांगला राहणार होता. मग सगळे मुलं खुश होऊन आपल्या आपल्या घरी गेले. मस्त रानमेवा खात आलो, जवळच आलो आता. इथे इथे घनदाट असं जंगल आहे चहूबाजूनी, आणि इथून पावनखिंडीचा रस्ता आहे. समोर जे आहे इथून पावनखिंड चालू होते असं मार्क केलेलं आहे. खूप सुंदर वातावरण आहे. हे आहे पावनखिंड इथून, आणि हे सुरुवात होते इकडून. असा हा आहे इकडं सुरुवातीचा जो दरवाजा बोलतो ना तो असा आहे. आणि मस्त वाटतंय, वातावरण खूप छान आहे. जे आत्ता ढगाळ वातावरण आहे त्यामुळं खूप छान वाटायला लागलं. गाड्या जात आहेत, इतकी जास्त गर्दी नसते. इथून लिहिलेलं आहे, बरंच काय काय नियम आहे तसं सांगितलं आहे. तर बघूया चला. अचानक प्लॅन झाला पण खूप छान वाटायला लागलं, कारण वातावरण खूप छान असल्यामुळे. पावनखिंड जंगल सफारी जिथे सुद्धा आहे, इथं समोर लिहिलेलं आहे, काय लिहिलेलं आहे ते दाखवते. ग्रामपंचायत गजानपूर, विशाळगड, ताळक, शाहूगड, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र. ग्रामपंचायत कर व फी नियम एकोणीसशे साठमधील तीन चार व छत्तीसनुसार प्रति माणसी दैनंदिन यात्रा करा. स्टॉप थांबा पाच रुपये. पावनखिंडी जंगल सफारी. पॉईंटचे नावं पावनखिंडी, कासारी डॅम, वाघा झरा, कोकण दर्शन, selfie tower, selfie point, Manoli dam boating, Paleshwari dam boating. हे खाली नंबर दिले, म्हणजे हे वैयक्तिक हे करणारं आहे असं. तर चालेल, चला पुढे जाऊया. पावनखिंडीच्या आधी आम्ही जेवतोय, चार वाजले ते. हे बघा काय चपाती, मोकळं, सोयाबीनची भाजी, सगळं सोनानं केलं आहे. काय बाई, हे झणझणीत दिसायला सोनात आहे. काय कुत्र्याला थोडीशी चपाती टाक नंतर.
ए गप आता नको.
आता <laughs> जास्त केलं कमी नाही पडणार आहे. चला
अरे इकडेच थांब ना मग.
ಅವು ಹಂಗೆ ಒಂದಾಗ ಒಂದು ಬರ್ತಾವ.
हां, एकाच्या मागे एक येते ते. मीठ पण आणलं.
हम्म, जाताना टाकून जायचं.
हम्म,
मस्त झालं. आमटी.
काय जेवलंस तू? मोकळा.
ताटं बिटं सगळे घेऊन आला. कांदा नको.
हे तुझं तुला घे वेगळीकडे रसा.
हम्म. आय भरू नको, भरू नको, तू जेव त्याच्यातच. का तुला त्याला चालत नाही?
मी ते रसा काय खात नाही मी. मी नुसतं ही भाजी खाणार आहे.
आणि काय काय खातोस?
ह्यात काय आहे? लाडू.
लाडू होते. जेवण झालं मस्त वनभोजनासारखं. हा पावनखिंडीचा इथून नकाशा आहे. अंगावर शहारे आणणाऱ्या रोमांचकारी इतिहासाचं साक्ष असणाऱ्या धरतीभूमी छत्रपती शिवराय पन्हाळगडावरून असताना सिद्धी जोहरीने गडाला वेढा दिला. शिवकाशीसारख्या जीवाला जीव द्यायला तयार असणारा साथीदार सिद्धीच्या छावणीकडे प्रति शिवाजी बनून गेला. ह्याच वेळी बाजी फुलाजीसह बालंदांना घेऊन शिवरायांनी राजधानीतून मसाई पठारावरून विशाळगडाकडे कूच केले. वेढा फोडला. इकडे शिवकाशीदाने मारला गेला. बाजी आणि फुलाजी प्रभू देशपांडे बालाजी मी खिंड लढून आपण विशाल गडावर पोचावे ही विनंती केली. राजे गडावर पोचले, मात्र बाजी फुलाजी या खिंडीच्या धर्तीत झाले. कचरा करू नका. अपायकारी कचरा केल्याशिवाय कैद्याची शिक्षा. या पर्यटन स्थळी स्वच्छता, पवित्र शांतता राखा. हे त्या मावशीकडून घेऊन घेऊन ह्याने सगळे फिरायला आले, टेस्ट करतायत. हो नाही हो नाही करत. हे कुठलं फळ आहे? हे कधी खाल्लेलंच नाहीये. हे काय आहे? हे म्हणजे काय गोड की किती कसं आहे हो ह्याचं चव कशी आहे?
आळू आळू. त्यांनी खाली गेले माणसं त्याला विचार
चिकूसारखी आहे?
हा चिकू सारखे.
ओके. नाही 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 घेतलंय मी. <laughs> परत येते. माझे पार्टनर खाली उतरलेत. इथून हा रस्ता आहे. बरेच अशी गर्दी दिसते आणि रानमेवा जास्त आहे. कोकम सरबत नैसर्गिक फळापासून केलेला. आणि इकडं चहा आहे ह्या बाजूला. काकडी, कलिंगड. घेतलं घेतलं जाताना घेतो.
घ्या या.
कृपया चप्पल व बूट बाहेर काढा. इथून अशा ह्या पायऱ्या आहेत. चिरबंदी बांधकाम दगडी. हे कितव्या साली केलेलं आहे, का आहे, ह्याची पूर्ण माहिती आजूबाजूला दिलेली असं सांगितलंय. बघू कोणी भेटतं का. नरसिंह श्री बाजी प्रभू देशपांडे वीर सिंह ध्वजस्तंभ स्थापना सोळा जानेवारी दोन हजार सतरा. इचलकरंजी.
नीट विचारते तर इथून उडी मारायचं. हे
नीट हँग केला ठेवा. थांबा, हे नीट विचारते म्हणजे.
सैनिक बिनिक पहिले आलेले होते.
हे जे हा जो तिकडून जो रस्ता येतोय,
ते एका पिक्चर मध्ये दिसतंय मग ते जरा आठवलंय
पिक्चर मध्ये हा दाखवते का पिक्चर मध्ये?
ए पिक्चर मध्ये इथं शूटिंग झालेलं असं वाटत नाही रे, काही इथं
मग ते.
मालिक
आहे ते खाली
झालंय.
मालिका तर बघितल्या का शिवाजी
हां
खाली की नाही,
महाराजांची?
त्याच्यात दाखवलं हे, पण इथं केलंय का शूटिंग असं म्हणाले मी.
खाली खिंडरात एकदम त्या तिथं थांबलेलं आहे बघ, की नाही तिथं त्या तिथं
हा तेच की.
हां वातावरण छान आहे पण भरपूर गर्दी येत असं त्या मानाने.
थांबलंय बाजूला.
ए फोटो काढ, हे बघ आपण आपण फोटो काढते तिथे. हे ह्या हे मला वाटतं ते पत्र्याचं सेड आहे तिथे. ओ का बरं हा असा इकडून बुरुजावर उभे राहिल्यावर हे असं दिसतंय. इकडे उभं राहते आणि चौबाजू दाखवते मी तुम्हाला. हे असं आहे सगळं. आता इथून उतरायचं आहे.
चढताना फेस पडतोय, धाप लई लागतोय. वर नाही एवढं हे वाटत नाही हो की नाही?
काय जवळ आहे वाटतंय एवढं.
हम्म तिथनं वरनं बघितल्यावर
अगं आधी तर हे बी नव्हतं म्हणते ते अगदी उतर म्हणजे
हम्म कसल्यातनं कसं केले असतील.
तेच म्हणाले नाही. काय तर आहे का बघ कुठून तरी एखादं घर तरी दिसतंय का आजूबाजूला.
काय नाही
तर ओरिजिनल जेव्हा होतं उतरताना बोलतात.
हे असं
हां हे असं दगडाचं हे आता सोय केले सगळी, आंबे पाणी भरपूर काय काय आहे बघ खायला बी. <laughs> हे काय चढायला बघ, हे काय समोर आंबे दिसायला ते. हे बघ इकडून बी चढते ते, पाय वाट आहे ते. काय नाही बारकाय ग. हो तिथं बी बारका आहे बघ, हे बघ हे बघ मारायचं. इथून पावनखिंड आलं इथे. बाबा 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 पाणी असते म्हणून सांगते ते. खाली उतरायला अलाउड नाही ग बाई. येते चप्पल काढा,
नाही येत नाही ते.
ते तुम्हाला बोलवायला खेळायला
जवळ पिशवी दिसली की येतोय जाऊ.
येते. वेपर्स घेऊन आले नाही तुम्ही त्याला खायला आणलं म्हणून ते लांब आहे, नाही तर येईल.
नाही काय खायला आणलं.
स्वराज्याचे आधार स्थिर घो घोडखिंड पावनखिंड झाली. स्वराज्यासाठी प्राणपण करणाऱ्या ज्ञात अज्ञात वीरांचा स्मरणार्थ.
छान केले. इकडं लोखंडाची शिडी आहे, ह्याच्याने सावकाश उतरायचं आहे आणि हे खाली पूर्ण पावनखिंड आणि पाणी दिसतं. आणि इकडून हा पाण्याचा झरा जो नेहमी असतो. ए कासू, हे नेहमी पाणी असतं कधी पण, उन्हाळ्यात पण. हम्म, हे इकडून झरा आहे असं. हे बघा, हे खिंडीचा रस्ता. लोक कसे उतरत असतील रे देवा. हा पाणी ठेव इथं, मी बॅग घेते. थांब, माझ्या बॅगेत टाकते. अरे अहो, लय सांगतो का जरा? ओ, या, आम्ही आहे, आमच्यावर पडू नका.
सईनं काढायचं.
तुम्ही या. त्यांना वरच्यानं थांबा म्हणायला लागले, ते चढणार.
एवढे गेल्यावर
खाली कुठपर्यंत गेलेले? आहे अजून खाली नाही?
क्षत्रिय कुलावतंस ब्राह्मण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय महादेव महादेव.
पोरगीने एकही फोटो काढला नाही. ती म्हणाले का नाही एकही फोटो फक्त बघायला आले.
बघा असा वरून जबरदस्त आहे, पण कासू बघण्यासारखं आहे. काय ट्रॅकिंग करायला ते वर्षातून ही अख्खी अशी खिंड आहे आणि इतकी अवघड हा मार्ग आहे. कसे लढले असतील देव जाणे म्हणल्यासारखं. हे लोक जेवढे जातात तिथपर्यंत जात आहेत. ह्यांनी गेले त्यांना बघायचं लय वेळ आहे. हे असं.
अजून बी जातेच वाटतं.
ए पि ए तिला पकड.
जरा जरा पकड रे तिला.
कुठून आलेस ग?
फार लांब जाऊन आली.
नाही नाही नाही, कुठलं गाव आले कुठून
आम्ही कुठून आली तू? सांग बिटू.
सांग. ठाण्यावरून. कसं वाटलं हे? छान आहे. तू कुठं आलेस, हे ठिकाण काय सांग मला आधी. यूट्यूबला
इकडनं इकडनं जा बाळा, घेत नाही वाटवायचं.
आले आले. हां असं.
मी सांगते की मी काय चुकीचं तुला सांगते.
कुठे गेली ती?
किती किलोमीटर आत गेलो होतो तुम्ही? जास्त गेलेले?
भाऊ जास्ती गेलेला, आम्ही अजून पुढे थोडं पुढे गेलेलो.
हां. ए पिल्लू, कुठं आलेस तू फिरायला?
हो, सांग ना, पावनखिंडीला गेलेलो.
कुठून आलेस? कसं वाटलं फिरायला आले कोकण?
कसं वाटलं? हो सांग.
किती जण आहेत? काय फिरण्यासाठी आले सगळे?
आम्ही
ओके. कुठलं कुठलं ट्रिप केलं?
आम्ही आमचं गाव केलं मालवणातलं.
ओके, मग तिकडून ये. पहिल्यांदा आले?
नाही नाही, इथे पावनखिंडीत पहिला.
हां, पावनखिंडी तरी बऱ्यापैकी गर्दी असते. नुसतं विचार केला तरी आपल्या अंगावर शहारा येतोय. कसं त्यावेळेस लढले असतील ना,
आम्ही तोच विचार करत एवढ्या दगडांमध्ये कसं त्या लोकांनी केलं असेल, पाय कसे ठेवून पुढे,
कसं म्हणजे इमॅजिनच करू शकत नाही. आणि आता तर खूप सोय केली सगळ्या गोष्टीची.
तेव्हा तर काहीच नसणार एवढं.
मग आणि हे आपल्याला नीट चालता येत नाहीये.
चालता नाही येत आपल्याला. ती लोक लढाई करत होते तलवारी आणि
चालता तलवारी हे घेऊन आणि जिंकले त्या ह्याच्यात
त्यावेळी कितीतरी किलोच्या तलवारी घेऊन ते फिरत होते. परत पाठीला हा
फिरत होते. आपण साधी एक बॉटल घेऊन नाही उतरू शकत आहे, म्हणजे आपण किती कमजोर आहे शरीराने. <laughs> नाही खरंच सांगते.
हे बघू,
आणि हे एवढं मला वाटतं आधी नव्हतं, ते पिक्चरचं हे झाल्यापासून जास्त ह्याला आलं इतकं आधीचे म्हणजे हां त्याच्यानंतरच
पिक्चर झाला.
पावनखिंड पहिल्यापासून फेमस आहे, पण पिक्चरमुळे जास्ती लोकांना कळली.
आहे फावस जास्त हे झालं की लोकांना कळली
ते काय इतिहास आपल्याला शिकवलाच जात नाही ना.
नाही, त्याच्यात इतकी माहिती नसते. आणि हे विचार केलं तरी आपण नाहीच जाऊ शकत असा प्रकार आहे, <laughs> अशक्य.
हो, हे अशक्य आहे.
मग खूप छान आहे. आलो आलो थांबा, हे तिथं पोचलेत आमचे चांगले आणि मी ह्यांच्या रिप्लाय घेते. खरंच खूप छान आहे. तुम्हाला कधीही जमलं तर नक्की भेट द्या. ती गडबड खिंड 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 लढून आल्या या. एक तर तिथं एवढी काय गडबड करायला, कुठून आल्या तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर इथूनच आहेत म्हणजे जवळून आहे. मग एवढं का घाबरताय? हां मग आपले मराठी लढून जिंकलेत आणि हे फक्त उतरायला घाबरायला लागले तिकडे. छान आहे ना बघण्यासारखं एकदम. आहे का? बोला काय बोलायचंय? आम्ही मुंबईवरून आलोय. अवघड आहे बाबा खूप. ते कुठून आले तुम्ही सगळे? तू त्या तुमच्यासोबत आहे? ह्यांना का सोडून आले? आम्ही घेऊन आलो त्यांना, त्या उतरायलाच तयार नव्हत्या. कसं वाटलं? त्या नेहमी येता तुम्ही? पहिल्यांदाच. छान आहे ना, पाहण्यासारखं आहे, खूप छान आहे. वेळ पाहिजे आणि आपणाला चालण्याची ताकद पाहिजे. चालेल चला भेटू परत कुठं तरी, बाय. खूप अवघड आहे पण जे कोणी आलेत ते एकदम छान रिप्लाय देतात सगळेजण. खूप छान वाटतंय. कॅमेरा काढून शूट घेणं थोडंसं अवघड पडतंय कारण हा रस्ता तुम्ही पाहू शकता. सलाम आहे त्यांना जे ह्याच्यासाठी इतके लढले आणि शिवाजी महाराजांसाठी बोलतात की तिथून हे केलं, पूर्ण इतिहासाची जी माहिती आहे ज्यांना ते खूप छान माहिती देतात. हे सगळं वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने सगळेजण प्रयत्न करतात. कसं वाटलं?
छान वाटलं.
कसे?
ज्योतिबा करूया.
हां आणि इकडे सर आहेत. कसे लढले असतील का त्यावेळेस?
पन्हाळा काय हे बघितलं तर पन्हाळा त्याच्यापुढे काय नाही.
हां विचारच करू शकत नाही ना, इतकं अवघड आहे. सगळे आलेले बोलतायत, कॅमेरा काढणं खूप कठीण आहे कारण आपल्याला चालायला जमत नाही आहे. पण जे कोणी आले तिथपर्यंत जातात. हा पायी पूर्ण इथून ए कुठं जातो कासू? ह्या पन्हाळगडापर्यंत ना? ए कासू नाही, पन्हाळ विशालगड की पन्हाळगड?
विशाळगड म्हणतात.
इकडं पन्हाळगड आणि हा हा विशालगड, हा खिंड आहे.
पन्हाळगड आणि विशाळगडच्या मधोमध हा खिंड आहे.
इथं पूर्ण ती लढाई झाली होती ना. काय आहे तसं नॅचरल आहे, जबरदस्त झाडी आहे. आणि हे दगडावरून बोलतात की लढताना सगळं टाकले असतील पिक्चरमध्ये जे काय दाखवतात त्याच्यानुसार आणि इतिहासाच्या ह्याच्यानुसार चालता येत नाही ह्याच्यामध्ये.
तुला दिसते बघ ना, आता दिसत असेल तर खोल आहे.
त्यावेळेस काय लोक लढले असतील आणि किती दिवस लढले असतील, बे पाणी खाणं हे अशक्य आहे ना, आपण काहीच करत नाही असं वाटतंय.
मग मी रिकामा आले ना.
रिकामी सुना म्हणते तेच बरोबर आहे, कोणी उतरायला तयार नाहीत आणि इझी आहे, असं नाही की नाही आहे, बॅलन्स जाऊ शकतो पण खूप तोल सांभाळून यावं लागतं आणि चप्पलवरतीच काढायला सांगतात. आहे छान, कधी ह्या साईडला आले तर नक्की भेट द्या. सदा हे विचारच केला नाही आम्ही पावनखिंडला येतो म्हणून. ते बोलतात ना आपल्या नशिबातून योग व्हायला पाहिजे. खूप छान वाटतंय. आई मस्त वारायला लागले, झाडं बघ कसे आहेत.
ते तसंच आहे. हा,
असं असं म्हणल्यावर दिसत नाही. मी ते खचके खचके सोडून
थांब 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 थांब. ते कचके कुठं? हा, कुठून बी चढायचं. ए बाई, काय तर लई तुला जमतंय. अवघड मार्ग दाखवते बघ मी.
इकडे.
कोणाची नको चालेल.
आण.
अगं नको, काय वजन नाही त्याच्यात.
तुला तू येणारच का तिकडे? दगड आहे दगड.
आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जमलं तर पावनखिंडीला नक्की भेट द्या.